तुंगन दिगर, बागलाण, 16 जून 2025. विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय सुरुवात. शाळा प्रवेशोत्सव 2025 उत्साहात संपन्न. शालेय जीवनाच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या मनात आनंद साठवणारा आणि प्रेरणादायी ठरणारा असा शाळा प्रवेशोत्सव 2025 आज राज्यभरात साजरा करण्यात आला. याच अनुषंगाने शालेय शिक्षणमंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांनी बागलाण तालुक्यातील तुंगन दिगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट देत विद्यार्थ्यांचे खास स्वागत केले. राज्यातील नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार साहेब यांनी शाळांना भेटी देत मुलांचा पहिला दिवस खास करण्यासाठी सहभाग घेतला. जैन धर्माचे तीर्थक्षेत्र असलेल्या मांगीतुंगीच्या पायथ्याशी वसलेले आदिवासी वस्तीचे तुंगन दिगर हे गाव जिल्हा परिषदेच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षण देणाऱ्या शाळेसाठी ओळखले जाते. आजच्या कार्यक्रमात शाळेच्या परिसरात उत्सवाचे वातावरण पाहायला मिळाले. पहिलीच्या विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषेतील बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. स्वागतासाठी फुलांची सजावट व वाद्यांचा गजर होता. प्रत्येक विद्यार्थ्याने त्यांच्या आईच्या साक्षीने शाळा परिसरात वृक्षारोपण केले. याप्रसंगी स्वतः उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून तेथील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना पुरणपोळी व आंबा रसासह मिष्टान्न भोजन देण्यात आले. विशेष म्हणजे भुसे साहेबांनी स्वतः विद्यार्थ्यांना भोजन वाढून त्यांच्यासोबत बसून जेवण केले. राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण, पाठ्यपुस्तकं, गणवेश आणि चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी शासन कटिबद्ध आहे. भविष्यातील सक्षम पिढी घडवण्यासाठी शासन शिक्षणावर भरघोस खर्च करीत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सर्व पातळीवर दक्षता घेतली जात आहे. शाळेच्या पहिल्या दिवशीचा आनंद, नवीन वर्ग, नवीन पुस्तकं आणि स्वागताच्या गोड आठवणी यांनी मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक, ग्रामस्थ व शिक्षण विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा प्रवेशोत्सव विद्यार्थ्यांच्या आठवणीत रेखाटले जाणारे सुंदर क्षण ठरले असून त्यांच्या शालेय जीवनात उभारी देणारे ठरतील.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज विद्यार्थ्यांचा प्रवेश शाळेमध्ये सुरू होतो आहे आणि या निमित्ताने स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यापासून तर सर्व सन्माननीय मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार महोदय, सर्व सन्माननीय आमदार महोदय आणि स्थानिक पातळीवरचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, त्याच्यासोबतच विभागाचे सर्व अधिकारीगण, स्थानिक पातळीवरच्या शाळा व्यवस्थापन समिती, विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ या आणि इतर विभागांचे अधिकारीगण आज विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसाचं स्वागत करण्याच्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं की अशा या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक उत्साह त्या ठिकाणी द्विगुणित होईल आणि आजच्या दिवसापुरतं हे स्वागत राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये त्या शाळेच्या काही अडीअडचणी असतील, त्या शाळेमध्ये काही सुधारणा करण्याची गरज असेल, विद्यार्थ्यांच्या काही सकारात्मक सूचना असेल, त्या सर्व गोष्टींचं निराकरण करणं आणि एकंदरीत गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचा संपूर्ण विभागाच्या वतीने त्या ठिकाणी नियोजन आणि मानस आहे. मला वाटतं की आज बागलाण तालुक्यातल्या तुंगण गावामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व गावकऱ्यांनी मिळून विद्यार्थ्यांच्या स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. अनेक चांगले उपक्रम यापूर्वीच या शाळेमध्ये संपन्न झालेले आहेत. मी त्या सर्व शिक्षक बांधवांचं, शाळे शिक्षण व्यवस्थापन समिती, माननीय सरपंच महोदय, त्यांच्यासोबतच संपूर्ण गावाचं या ठिकाणी आभार व्यक्त केलेलं आहे, त्या गावाचं अभिनंदन केलेलं आहे. मला वाटतं की मी पण स्वतःला भाग्यवान समजतो की या शाळेमध्ये येण्याची संधी मला या निमित्ताने मिळाली. खूप चांगल्या गोष्टी शिकायला पण मिळाल्या.